लग्नाचं आमिष दाखवून प्रेमाच्या जाळ्यात ओढून लैंगिक आणि आर्थिक शोषण केल्याच्या घटना दररोज आपल्या कानावर येत असतात. पण अलीकडच्या काळात एक अत्यंत धक्कादायक प्रकार समोर येत असून सोशल मीडियावर सक्रिय राहणाऱ्यांसाठी हा धोक्याचा इशारा आहे. सोशल मीडियावरून खऱ्या प्रेमाच्या शोधात असलेल्या स्त्री पुरुषांची शिकार करणाऱ्या टोळ्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. रोमान्सच्या नावाखाली या टोळ्यांनी जानेवारी 2020 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीत जगभरातील लोकांना 75 अब्ज डॉलर्सचा गंडा घातल्याचं समोर आलंय. रोमान्सच्या चक्करमध्ये पीडित व्यक्तींनी आपला बँक बॅलन्स तर रिकामा केलाच, शिवाय त्यांच्या मेंदूलाही इजा झाल्याचं आढळून आलंय. अशा प्रकारे जगभरात 53% रुग्णांवर डॉक्टर उपचार करत आहेत. त्यामुळं नक्की काय आहे रोमॅन्स स्कॅम, पाहूया खास डिजिटल वृत्तांत. इंटरनेटच्या युगात कुटुंब आप्तेष्टांपासून माणूस दुरावत चाललाय. करिअर, पैसा सगळं मिळालं तरी जीवनात पोकळी निर्माण झाली. आजारपणात आपुलकीनं विचारपूस करणारी, प्रेमानं दुःखावर फुंकर घालणारी माणसं जवळ नसतील तर कमवलेल्या पैशांचा आणि करिअरचा उपयोग तरी काय? जीवनातील हीच पोकळी भरून काढण्यासाठी माणसं व्हर्च्युअल जगात मित्र मैत्रिणी शोधायला लागलेत. खरं प्रेम कुठं मिळेल, चांगला जोडीदार कसा मिळेल याचा शोध घेत आहेत. याच माणसांची शिकार करणाऱ्या टोळ्या आता उदयाला आलेल्या आहेत. या टोळ्या online dating platform, social media, gaming app किंवा ऑनलाईन शॉपिंगच्या वेबसाईटचा आधार घेऊन सावज शोधत आहेत. तुम्ही पार्टनरच्या शोधात आहात काय? तुम्हाला तुमच्या भागातील मित्रमैत्रिणी हवी आहे का? तुम्हाला जोडीदार हवा आहे का? असे मेसेज पाठवून त्यांचं लक्ष खेचून घेतात. एकदा शिकार जाळ्यात आलं की त्याला बेसावध ठेवण्यासाठी हे गुन्हेगार प्रत्यक्ष व्हिडिओ कॉलिंग सुरू करतात. त्यांच्याशी अतिशय भावनिक चर्चा करतात. अशा प्रकारे समोरच्याला पद्धतशीरपणे प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जातं. या प्रेमात भेटीची ओढ लागते, प्रत्यक्ष भेटण्याची योजना आखली जाते. पण इथंच टर्निंग पॉईंट येतो, कारण व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या तरुणीकडे किंवा तरुणाकडे आर्थिक चणचण असते. मग जीवापाड प्रेम जडलेली व्यक्ती त्याची आर्थिक व्यवस्था करते. ते पैसे पाठवल्यानंतर अचानक पुन्हा टर्निंग पॉईंट येतो. व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या व्यक्तीच्या घरातील कोणाची तरी प्रकृती ढासळते, तिला रुग्णालयात भरती केलेलं असतं. हे दुःख समजल्यानंतर पुन्हा रुग्णालयातील बिल भरण्यासाठी पैसे पाठवले जातात. या प्रसंगातून बाहेर पडल्यानंतर पुन्हा भेटण्यासाठी नियोजन केलं जातं. इकडं व्हिडिओ दिसणाऱ्या प्रिय व्यक्तीला भेटण्यासाठी हा तळमळत असतो, आतुर झालेला असतो. इतक्यात पुन्हा एक ट्विस्ट येतो. त्याच्या व्यवसायात नुकसान झाल्याचं सांगून कर्ज भरण्यासाठी पैशाची चणचण असल्याचं सांगितलं जातं. अशा प्रकारे पैसे उकळल्यानंतर अचानक संपर्क बंद केला जातो.
अर्थात व्हिडिओमध्ये दिसणारी प्रेयसी किंवा प्रियकर हा खरा नसून ती AI तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेली बनावट व्यक्तिरेखा असते, हे समजायला खूप वेळ जातो. अशा प्रकारे हृदयावर मोठा आघात झाल्यावर मेंदूही बधीर झालेला असतो. मेंदूला इजा झालेल्या रुग्णांवर उपचार करणाऱ्या ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडच्या 101 डॉक्टरांनी नुकताच एक अहवाल जारी केला आहे. 53% डॉक्टरांकडे उपचार घेणारे रुग्ण सायबर घोटाळ्याचे शिकार झाले असून यामध्ये रोमान्स घोटाळ्यामुळे आर्थिक लुबाडणूक झालेल्यांची संख्या सर्वाधिक आहे, असं या अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. हाँगकाँग, तैवान, चीन, सिंगापूर आणि भारतातील पीडितांना रोमान्स घोटाळ्यात अडकवण्यासाठी डीप फेक तंत्रज्ञानाचा वापर केल्याप्रकरणी विदेशातील पोलिसांनी महाविद्यालयीन पदवीधर आणि संशयित सदस्यांसह 27 जणांना फेब्रुवारी 2024मध्ये अटक केली होती. भारतातील सायबर घोटाळ्यात बळी पडलेल्या पीडितांपैकी 66% लोक हे रोमान्स घोटाळ्याला बळी पडल्याची माहिती समोर आली आहे. रोमॅन्स घोटाळ्याची व्याप्ती बघता सोशल मीडियावरून जोडीदार मित्र शोधण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपल्या आजूबाजूला प्रत्यक्ष वावरणाऱ्या व्यक्तींमध्येच या गोष्टी का शोधू नयेत? यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जागृतीपर विषय समजून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.